थांबा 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 थांबा.
पुढे घेतो मी गाडी. पुढे आहे तिकडे मोठे.
विकास तर अकोला बसस्टँड चौक ते आपल्या अशोक वाटिकाच्या मध्यस्थ हा जो उड्डाणपूल आहे, या उड्डाणपुलाला मला असं वाटतं की चिखलदऱ्याला जाण्याची काही जरूरतच नाही. या ठिकाणीच आपल्या धबधबे लागलेले आहेत. मला असं वाटतं की चिखलदरा जाण्याची काही जरूरतच नाही. या ठिकाणीच आज आनंद चिखल घेण्यासारखीच परिस्थिती आज या उड्डाणपुलाच्या ठिकाणी झालेली आहे. आणि या उड्डाणपुलाचे आपल्या वरून जे पाईपलाईन लावण्यात आली, हे पाईपलाईन योग्यरित्या न लावल्यामुळे हे पाणी आज रोडवर येत आहे. आणि संबंधित विभागाने याकडे हे जे दुर्लक्ष केलेले आहे, यांनी संबंधित विभागाने याकडे दुर्लक्ष घेऊन हे पाणी जे आहे दुर्लक्ष केलेले आहे, हे तात्काळ याकडे लक्ष देऊन हे जे दुर्लक्ष याचे पाणी जे पाईपलाईन जे आहे हे योग्यरित्या पाणी पोचवावे और हे दुरुस्त करावे, अशी परिस्थिती सध्या अकोल्यामध्ये निर्माण झालेली आहे. आणि अकोल्यामध्ये सध्या उड्डाणपुलाच्या खाली सर्व धबधबे लागल्यामुळे चिखलदऱ्याला काही जाण्याची काही जरूरत नाही. या ठिकाणी चिखलदऱ्यासारखी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे.